श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचे पारडे जड वाटायला लागले.
बाकी बोलायचंच नाही कोण काय.
बंटी साहेब असल्यामुळं महाराजांचं पारडं जड आहे.
बाकीचं ईडीचं भ्या दाखवायचा, फोडाफोडी करायचं.
सदाशिवराव मंडलिक दैवतच आहे.
उद्धव ठाकरे बाळासाहेबांची खरी शिवसेना.
पण शाहू महाराज धावपळ करतील का विकासासाठी, नोकऱ्या आणण्यासाठी, असं सगळ्या बाजूने?
तर त्यांचं अजूनही प्रत्येकाच्या घरात देवाऱ्यावर फोटो पुजलेले आहेत.
त्यांच्या मागे फटफट जाण्यापेक्षा आपलं कुठं हे केलेलं बरं ना.
आणि यांनी खावाखावी करणार नाही.
संभाजीराजे मुलगामध्ये आणि महाराजांमध्ये फरक आहे ना.
अभ्यास करायला आहे का दुसरा आणि काय बघायला आहे?
जातीवाद दंगल झाली किंवा काय कुठलं काय दुसरं काय झालं तर ती येतात.
गादीला मान आहे ना, आमच्या कोल्हापूरची गादी आहे ती.
तर दोन नेते समोरासमोर आहेत, एक म्हणजे काँग्रेसचे शाहू महाराज आणि दुसरे म्हणजे शिवसेनेचे संजय मंडलिक. आमने सामने आहेत, दोघांवरती एकमेकांवरती टीका हो केली जाते. शाहू महाराजांच्या माद शाहू महाराजांच्या बाजूने satej patil खिंड लढवत आहेत, तर संजय मंडलिक इकडं आहे, धनंजय महाडिकसुद्धा या बाजूलाच आहेत आणि हसन मुश्रीफसुद्धा याच बाजूला आहेत. त्यामुळे ही लढत नेमकी कशी आहे, कोल्हापूरकरांचा कौल नेमका कोणाकडे, हेच आपण पाहणार आहोत. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सांगणं महत्त्वाचं आहे की मी आता कोल्हापुरातल्या बिंदू चौकात आहे, त्यामुळे या व्हिडिओची सुरुवात बिंदू चौकाचा इतिहास जाणूनच घेऊ. आपल्याकडे आपल्यासोबत काही कोल्हापूरकर आहेत, स्थानिक आहेत, त्यांच्याशी पहिला बोलून घेऊया. काका, नाव काय तुमचं?
जाफर खान.
बिंदू चौकात का रोज बसता का काय?
होय, संध्याकाळी.
संध्याकाळी गर्दी होत असते?
संध्याकाळी बसलेलो असतो इथं.
काय इतिहास आहे याचा?
बिंदू चौक म्हणजे एकोणीसशे बेचाळीसला जे स्वातंत्र्य लढा झालेला आहे, इंग्रजांचं चले जाओ आंदोलन जे भारताचे महात्मा गांधींनी जे पुकारलेलं, त्याच्या ह्याच्यात इथं आंदोलन झालेलं एकोणीसशे बेचाळीसला. त्यावेळी बिंदू नावाचा एक लहान मुलगा होता, ते पोलिसांच्या गोळीबारात त्यांचा मृत्यू झालेला, त्यांच्या स्मरणार्थ हे नाव ठेवलेलं आहे बिंदू चौक.
बरं, आता इथं नेमका आता याचा वापर काय होतो, म्हणजे सभा घेण्यासाठी होतोय का?
पूर्वी होत होत्या सभा इथं, शरद पवार साहेबांच्या होत्या, बाळासाहेब ठाकरेंच्या सभा होत होत्या. आता काय झालं, इथं पर्यटन स्थळ झाल्यामुळं इथं आता लोकांना विसावा करण्यासाठी, बसण्यासाठी आता हे केलेलं आहे. आणि पाठीमाग तुम्ही बघू शकता इथं बा बाबासाहेब आंबे आंबेडकरांचा पुतळा आहे आणि महात्मा फुलेंचा पुतळा आहे. त्यामुळे इथं शैक्षणिक काय पण असेल तर इथं होत आहे, होत राहते.
आता याचे सगळे अधिकार हे कोल्हापूर महापालिका
महापालिकेकडे आहेत, कोल्हापूर महानगरपालिकेकडे.
आता थोडंसं आता कोल्हापूर लोकसभेवरती पण बोलू. कोल्हापूरमध्ये लोकसभे मतदारसंघ लोकसभा मतदारसंघामध्ये दोन उमेदवार आहेत, संजय मंडलिक आहेत आणि शाहू महाराज आहेत. दोन वेगवेगळ्या पक्षाचे, तो भाग वेगळा. आता इथं तुमच्या मते कोणाचं पारडं जड आहे?
शा श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचे पारडे जड वाटायला लागले.
त्याचं कारण काय?
निस्वच्छ आहे व्यक्ती आहेत आणि कोल्हापुराबद्दल त्यांचं म्हणजे महाराज असल्यामुळं कोल्हापुरांचं ते जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि लोक असं डोळं झाकून त्यांना मतं देणार आहेत असं वाटतंय.
संजय मंडलिकांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ते आता कागलचे आहेत हो, आता त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलायचं?
बाहेरचे असले म्हणून काय त्यांना मतदान नाही?
कोल्हापूर म्हणजे वीस पंचवीस वर्षानंतर आय काँग्रेसला इथं हे मिळालेलं आहे, म्हणजे शीट मिळालेलं आहे इथलं. मग आता महाराजाबद्दल आता लोकांना इथं सहानुभूती आहे.
शाहू महाराज वारसे आहेत, शाहू महाराजचे वंशज आहेत आणि त्यांचे व्यक्तिमत्व स्वच्छ आहे.
बर, बर, आणि संजय मंडलिकांबद्दल काय म्हणणं आहे?
त्यांनी पण चांगले आहेत.
हां. बर.
काय त्यानं काय हे हे नाही, तर एवढंच काय टीका करायला नको होतं पण बाकी काय त्यांनी चांगले आहेत.
हां. हां. बर. आणि आता हे जे फूट पडले शिवसेनेमध्ये वगैरे किंवा राष्ट्रवादीमध्ये फूट पडले, त्याबद्दलचं तुमचं काय मत आहे का?
काय नाही, काय नाही, काय.
काय म्हणजे मतदान करताना असं पक्षफुटीबद्दल काही विचार होत नाही?
करायला नको पाहिजे होतं.
म्हणजे पक्ष फोडायला नको पाहिजे होतं की?
होय, पक्ष फोडायला नको पाहिजे होतं. लोकांनी एक आश्वासक चेहरा म्हणून दिलेलं निवडून, परंतु त्यांनी चुकीचं केलं ते.
बर. बर.
त्यामुळं आता ते आता ह्या निवडणुकीत तुम्हाला त्याचा कल दिसेलच.
हां. फाईट टफ आहे तर का वन साइड आहे?
टफ होणार नाही, वन साइडेड वाटत नाही होईल, थोडंसं होणार टफ.
हां. आता तुमच्याच आजूबाजूला दोघं ते दोघं बसलाय, त्यांचं म्हणणं तर शाहू महाराज आहेत, तुम्ही म्हणायला लागलाय.
इलेक्शनचं काही सांगता येत नाही, कधी काय कुठं चेंज होईल.
हां. बर.
हद्दवाढ ही व्हायलाच पाहिजे.
हां.
दोन दोन किलोमीटरवर इथं गाव आहेत आणि ग्रामपंचायत आहे.
हां.
कोल्हापूरची सगळी सुखसुविधा तिने वापरतात आणि हद्दवाढ करत नाहीत.
येस. हां. हां.
कोल्हापूरच्या सगळे बसेस पाहिजेत त्यांना, कोल्हापूरचं पाणी पाहिजे, मात्र हद्दवाढ करायला नको, हद्दवाढमध्ये यायला नको, असं ठराविक गावांची मानसिकता आहे.
बोला. हां. बर.
ती मानसिकता जरा बदलायला पाहिजे.
हां.
पंचवीस वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं, अजून झालेलं नाही आहे.
हद्दवाढ झाल्यावर फायदा काय होईल?
हद्दवाढ झाले, शहराचा विकास होणार, नवीन नवीन कारखाने येणार, नवीन नवीन रोजगार येणार.
बर. बर.
खरं सांगायचं म्हटलं तर शाहू महाराजांचं इथं वार आहे आत्ता सध्या.
का बरं?
कसं आहे, समाजातल्या खालच्या घटकापासून ते वरच्या श्रीमंत घटकापर्यंत हे राजघराणं आहे ना अ, समान दृष्टिकोनातून बघते.
हं. हं.
हे पहिलं कारण आहे इथलं.
बर.
म्हणजे भेदभाव नाही, म्हणजे चुकीच्या दृष्टिकोनातून कुणाला बघत नाहीत ते.
हं. जातीय, धार्मिक.
हां, घराणं एक नंबर आहे ते.
बर. शाहू महाराज.
हां, ऐतिहासिक स्थळ आहेत आपल्या इथं कोल्हापुरात, ते ऐतिहासिक आहेत.
बर. हं. हं.
ते आता जरी शासनाकडे असली त्यांनी अजूनपर्यंत लक्ष देतात. हे राजघराण्यातले आपले मालोजी राजे असतील, पुन्हा इथला कोल्हापुरातला जो फुटबॉल आहे तो भारताच्या पूर्ण म्हणजे ऑल वर्ल्ड पोहोचवण्याचं पा काम आता चालू आहे मालोजी राजेंचं. आणि आम्हाला पूर्णपणे मालोजी राजे, मधुरिमा राजे यांचा पूर्ण म्हणजे पाठिंबा चांगला आहे खेळण्यासाठी वगैरे सगळ्यांना.
हं. हां.
इथल्या शिवाई पेठेतल्या टीम असू देत, मंगळवार पेठेतल्या टीम असू देत, सर्वांना एकसारखं म्हणजे त्यांनी फुटबॉलसाठी भर भरपूर मदा मदत केली आहे.
हां. कोल्हापुरात किती पोरं असतील असे फुटबॉल खेळणारे अंदाजे?
जवळजवळ मला वाटते साडेचार हजारच्या प्लस असतील आत्ता तरी.
त्या सगळ्यांना शाहू महाराज आवडत असतील किंवा त्यांचं कुटुंब आवडत असेल.
हो हो. माझ्या बॅचची मुलं इंजिनिअरिंगला, डिप्लोमाला त्यांनी ॲडमिशन घेऊन गेलेत, पण एकही मुलगा कोल्हापुरात कामाला नाही.
बर. बर.
सगळे पुण्याला आहेत, मुंबईला आहेत, असे म्हणजे बाहेर आहेत.
मुंबईला आहेत, बाहेर शहरात आहेत.
पण त्यांचं आता मत काय, पुन्हा इकडे वळू वाटायला लागले त्यांना, कारण त्यांचा खर्चाला हो जी तिथली राहणीमान आता पुण्यात, आता इथलं तीस हजार रुपये खर्च म्हणला की तिथं बेचाळीस हजार त्रेचाळीस हजार रुपये तिथं मिळतात, पण तिथं बँक बॅलन्स उरत नाही तिथल्या पोरांचं मत आहे.
का बरं? सगळा पैसा खर्चा जातोय राहण्यात खाण्यात. बर. हा. बेचाळीस. हा. हा.
वाहन खर्च जास्त आहे, लाईफस्टाईल त्यांची वेगळी आहे, तिकडं जराशी महाग आहे.
लाईफस्टाईल वेगळे बदलते
त्यामुळं कोल्हापुरात डेव्हलप होण्यासाठी ते काहीतरी प्रयत्न करतील शाहू महाराज इथल्या रोजगारासाठी.
शहराला धरून. हा. नोकरी आणण्यासाठी एम I D C वगैरे असं सगळं.
हो, करणार करणार करणार.
अ, संजय मंडलिक खासदार होते आता आता किंवा आहेत पण सध्या, त्यांनी काही विकास केला किंवा काही कामं आणलेत का?
कसं काय केलं
नाही केला. मग यंदा तरी पण लोक हे करतील त्यांना.
करणार.
अच्छा काका, वारं कोणाकडे आहे आता सध्या?
आता वारं महाराजांच्याकडे आहे.
महाराजांकडे.
होय, महाराज महाराजांच्या पाठीमागं बंटी पाटील आहेत आणि मागच्या वेळेला बंटी पाटीलनीच मंडलिकना निवडून आणलेलं, त्यामुळं जिकडं आता म बंटीसाहेब असल्यामुळं महाराजांचं पारडं जड आहे.
म्हणजे टप. हा. बर. बर, म्हणजे बंटी पाटलामुळे पारडं जड आहे की एकट्या शाहू महाराज?
बंटी पाटीलामुळं, बंटी पाटलांच्या मुळंच मागच्या वेळेला मंडलिकांचं पारडं जड झालं होतं ना, त्यामुळं.
बर. बर. हा.
आणि महाराजांचं वैयक्तिक पण महाराजांचं काम आहेच हो, त्यांचं गादी गादीला मान आहे ना, आमच्या कोल्हापूरची गादी आहे ती.
पण हा. बर. दोन हजार नऊ मध्ये संभाजीराजे निवडणुकीला उभे होते, समोर सदाशिवराव मंडलिक होते.
हां,
मग त्यावेळेला लोकांनी गादीचा मान का नाही का नाही ठेवला? संभाजीराजेंचा पराभव झाला दोन हजार नऊ मध्ये.
संभाजीराजे मुलगामध्ये आणि महाराजामध्ये फरक आहे ना, संभाजीराजेमध्ये आणि शाहू महाराजांमध्ये फरक आहे.
बर. बर. म्हणजे यंदा अ, संभाजीराजे मैदानात असते तर लोक विचार केला असतं
हां, विचार केला असता महाराजांच्यामुळं महाराजांचा का जास्त मतं पडतील असं वाटतं कोल्हापूर शहरात.
असं वाटतंय. अच्छा, पण शाहू महाराज धावपळ करतील का विकासासाठी, नोकऱ्या आणण्यासाठी, असं सगळ्या बाजूंना?
काय वय वय त्यांचं जरासं जास्त आहे, पण तरीसुद्धा करतील.
बर. करतील.
काय तिथं आता कुठं म म दिल्लीला काय चालत जायचं असते, ते काय विमानानं जाणार विमानाने येणार.
चालत जायचं असतंय, विमानानं जायचं, गाडीत बसायचं.
होय.
हा.
वारा आहे हाताचंच आहे, तर महाराजांच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला.
हा, हाताचं बोलता का?
कोल्हापूरवाल्याने, कोल्हापूरवाले झटून महाराजांसाठी प्रयत्न करणार आणि मग आपल्या कोल्हापुराची अस्मिता म्हणून शाहू महाराज यांच्या नावाखाली ते यावेळी विनर होतील.
बर. हा. बर.
संजय मंडलिकांनी थोडंसं खासदार म्हणून जे कोल्हापुरावर त्यांनी तसं प्रेम दाखवलंच नाही.
दाखविलं ना. बर.
त्यांच्या वडिलांनी जसं सदाशिवराव मंडलिकांनी जसं प्रेम दाखविलं, हां, त्यावेळी जसं ते कोल्हापुरासाठी त्यांनी काम केलं, पूर्ण पेटेपेटेतनं ओळखत होते त्यांना, तसं ते लोकांच्यात होते.
चार वेळा खासदार होते ते. हा.
तसं यांचं संजय मंडलिकांचं जरा कार्य कमी पडते, पब्लिक टच कमी आहे.
बर. बर. तुम्ही
महाराजांच्यामुळं थोडंसं फरक पडणार.
बरं बरं बरं. तुम्ही सदाशिवराव मंडलिकांना असं फेस टू फेस ओळखताय का? ओळखत होता का?
ओळखते की ओळखतो.
अच्छा, त्यांची कामं पाहिलेत तुम्ही?
नाही पाहिलं मग.
सदाशिवराव मंडलिक म्हणतोय, संजय नाही.
साय त्यांची कामं बैल आहे.
हा, मी संजय मंडलिकांबद्दल नाही अजून विचारलं. सदाशिवराव मंडलिक कसे होते स्वभावानं,
सदाशिवराव मंडलिक कसे
एकदम हे चांगले बोलायला, त्यांचं कार्य पण तसं होतं.
बोलायला? हा.
त्यानंतर मग माणसं जमायचे.
एक एक मिनिट हा, एक मिनिट. हा, बोला तुम्ही.
त्यांच्या सभ सभा ज्या व्हायच्या ना, त्यावेळी माणसं कसं जमायचे, तसं यांच्याकडं नाही.
बर. हम्म. नाही.
अच्छा.
कसं आहे, जे स सदाशिवराव मंडलिकांनी जो पाण्याचा प्रश्न जो चंदगड आजऱ्यासाठी जो केला आहे, ते तिथल्या लोकांसाठी सदाशिवराव मंडलिक दैवतच आहेत.
हम्म. हम्म. बर.
आज देखील जर तुम्ही स- चंदगड आजरा ह्या साईडला गेला, कागल ह्या साईडला गेला, तर त्यांचं अजूनही प्रत्येकाच्या घरात देवाऱ्यावर फोटो पुजलेले आहेत सदाशिवराव मंडलिकांचं.
बर. होय.
तसं कार्यच तसं होतं.
बर.
मी प्युअर शिवसैनिक आहे.
मतदारसंघ तुम्ही प्युअर शिवसैनिक आहे. एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे?
हा, उद्धव ठाकरेंचा, बाळासाहेबांची खरी शिवसेना.
बाळासाहेबांची खरी शिवसेना. पण ते अं, बाळासाहेबांच्या विचारांची प्रतारणा केली वगैरे उद्धव ठाकरेंनी असं म्हणतात एकनाथ शिंदे. ते काय कसली प्रतारणा आहे?
चुकीच आहे. चुकी काय त्यात प्रतारणा काय केल्या
यांच्या बरोबर गेले काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत.
त्यांनी केली ना, अं, शिंदेने केली ना ती.
नाही नाही उद्धव
तर कुठेतरी ब आपल्या ह्याच्यात बघायला पाहिजे ना आपलं काहीतरी.
बर.
त्यांच्या मागं फरफडत जाण्यापेक्षा हे आपलं कुठं हे केलेलं बरं ना.
बर. महागाईमुळे किंवा बाकीच्या समस्यामुळे, बेरोजगारीमुळे लोक आता खरी कुठी बघण्यापेक्षा अं, आपल्याला फायदा काय होतोय, आपल्याला नोकरी मिळते काय, ह्याचं पण बघतात की.
हे आज सरकारला कळलं पाहिजे ना आधी. त्यांनी ते सगळं त्यात सिस्टीम त्यांनी राबवायची आहे ना, किंवा नोकऱ्या कोणाला द्यायच्या आहेत, किती द्यायच्या आहेत, कसे द्यायचे आहेत, त्याचा विषयच नाही आहे.
बर.
यांचं राजकारण वेगळंच आहे.
हां.
धरसोडीचं राजकारण आहे, घाणेरडं राजकारण आहे.
हम्म.
त्याला काय अर्थ राहिलेला नाही राजकारणाला.
बर.
खालच्या पातळीवर गेले सगळे.
बर. आम्ही धनंजय महाडिक यांच्याशी आता बोललो तर त्यांनी आम्हाला सांगितलं काय काय निधी आणला वगैरे, भरपूर निधी आणला रस्त्याच्या बद्दल वगैरे, रस्ते वगैरे पण.
कुठे दाखवा ना काय काय कामं केलं. नाही रस्ता दा हे ब- रस्ते बघा, तुम्ही आलाय परत मग दिसते रस्ते चांगले आहेत.
आम्ही आलो थोडंसं फिरत आलो. तर आम्हाला एका ग्रामीण भागात जरा कमी वाटले रस्ते.
नाही नाही, इथं तर सिटी तर कुठे आहेत, दाखवा की जरा कामं.
हां. बर.
हे खड्डे, एक खड्डा दाखवा मला आणि मला बोला.
बर.
एका रस्त्यातच एक खड्डा नाही असं नाही आहे, प्रत्येक ठिकाणी खड्डा आहे.
बर. बर. आ-
माणसाची हाडं मोडल्यात लोकांची.
बर.
मग त्याला काय, हे हा विकास आहे का?
बर. बाळासाहेबांच्या सभांना श- उद्धव ठाकरे गेलाय इथं बिंदू चौकात झाले, तुम्ही होता उपस्थित?
हो, भरपूर भरपूर भेटले. कोल्हापूर इथं सुद्धा झाले. हो, बिंदूचा सभा झाले, गांधी मैदान झाले, मी ऐकले सगळे.
काय आठवण होती त्या सभेची? कधी आला होता तुम्ही इथं?
गर्दी होती, भरपूर गर्दी, आणि त्यांचे बोलणं चांगलं आहे.
बर. बाळासाहेबांचं कशाच्या बद्दल?
हो, शंभर टक्के.
वारं कोणाच्या कोल्हापूर लोकसभेत? शाहू महाराज आहेत आणि संजय मंडलिक आहेत.
शाहू महाराज.
शाहू महाराज का बरं?
का बरं म्हणजे शाहू शाहू महाराज म्हणजे महाराजच आहेत होते नाही.
महाराज आहेत होय.
हां, आणि पब्लिकसाठी काय तर करणार त्याने.
हां. हम्म. करतील पब्लिकसाठी.
महाराज महाराज करणारच.
बर. करणारच. हां.
आणि जितकी होईल तितकी हे फंड घेऊन येणार त्याने,
येणार दिल्लीतून या फंड घेऊन येणार.
येणार.
हां.
आणि आणि खावाखावी करणार नाही.
बर. खावा खावी कुणी केली?
अहो दुसरी लोक हे गोळा करून आले तर खावाखावी करणार.
बर.
मग ह्याने काय त्याचं पोट भरले, याने महाराजच आहेत.
बर.
महाराज म्हणजे महाराज.
बर.
कर्नाटकपर्यंत त्यांची प्रॉफिट आहे.
बर.
मग त्यांनी कशाला खातील हो?
होय की.
पब्लिकचं हे बघणार त्याने, कल्याण बघणार.
कल्याण बघणार. बर.
आणि शाहू महाराजच्या अंशच म्हणजे कशाला त्यांनी कशाला खातील?
बर.
लक्षात आलं की नाही?
बर. बर.
भाई आणि बहिणो, हां, आणि न- एवढंच बोलायचं, आज के नौजवान एवढंच बोलायचं.
हा. हा.
आणि बाकीचं ईडीचं भ्या दाखवायचं, फोडाफोडी करायचं काय, आणि ते आहे ते आणि गोळा करायचं.
हा. होय. अच्छा. हां.
इकडं गॅस आहे ते ज- चारशे रुपये म्हणायचं, सहाशे रु रुपये वाढवायचं, दोनशे रुपये कम करायचं.
बर. बर.
बायकासनी काय समजतंय?
बर.
सबसिडी बँकेत जमा केलो, बँकेत जमा केलो, हे केलो, ते केलो, सत्तर रुपये जुंधळं झाल्यात.
बर. होय.
मग कर्नाटकात तसं नाही, ते मग क- फुकट आहेत जुंधळं, पैसे प पेन्शन प्रत्येकाला आहे.
बर. बर. दारिद्र्य रेषेखालल्या लोकांना.
हां, आणि नोकऱ्या आहेत आणि मेमोरी मायनॉरिटी लोकांनी किती फॅसिलिटी आहेत तिथं, इथं एक बी नाही.
बर. तिथं शाहू महाराज की Sanjay Mandlik?
Shahu Maharaj one man show.
Shahu Maharaj one man show का बरं?
काम आहेत हो, पूर्वीपासनं काम आहेत.
शाहू महाराजांची पूर्वीपासून. बर.
जे राजे होते आपले, त्यांनी तवा लोकसंख्या एवढी वाढणार आपली कोल्हापूरची, कोल्हापूर जिल्ह्याची, तवा त्यांचं ते राधानगरी, दूधगंगा, वेदगंगा, तवा त्यांनी ते बांधून ठेवले.
बर. हम्म. बर. बर. हा.
आत्ता लोकसंख्या, आत्ता त्याचा फायदा.
आता फायदा होतो त्याचा.
दुसऱ्या शहरात तो आपण बघितलं, सांगली, सातारा, कराड, पंधरा पंधरा दिवसानं पाणी येते.
हा. बर.
इथं दोन दिवस आड आंघोळीला लोकांनी पाणी तिथं प्यायला मिळत नाही, आम्हाला आंघोळीला पण पाणी मिळते.
बर.
शिक्षणाच्या बाबतीत महाराज काय पण असू दे, only one Maharaj, बाकी बोलायचंच नाही कोण काय.
बर. Only one Maharaj. अच्छा. बरं, पाणी वगैरे सोडून आता स्थानिक काही प्रश्न कोल्हापुरात आहेत का?
हां,
म्हणजे रस्ते म्हणा, नोकरी म्हणा, ट्रॅफिक म्हणा, असे काही प्रश्न आहेत का?
अहो प्रश्न म्हणजे या मोदी सरकारवाल्यांनी सगळं बादच करून टाकल्यात.
बर.
लॉकडाऊनमध्ये आहे की नाही, आता शिक्षकांनी पगार किती आहे, लाख दीड लाख पगार आहे.
बर.
पहिला तुम्ही आम्ही अकरा ते पाच शाळेत होतो.
बर.
व्हॉट्सअपला, फेसबुक आत्ताच चालू झालं आहे ते व्हॉट्सअप, फेसबुक, पोरांचा अभ्यासच घेत नाही.
बर. त्यांना संजय मंडलिकांना जे मतदान करतील ते का म्हणून करतील? शाहू महाराजांचं मतदान का, शाहू महाराजांना का मतदान करतील तुम्ही सांगितलं. आता थोडंसं संजय मंडलिकांना पण सांगा की त्यांना का करतील मतदान?
अहो, पाच वर्ष आलेलेच नाहीत त्यांनी,
कोल्हापुरात नाही आले का?
कुठे कुठे दिसलेलेच नाहीत आम्हाला, बिंदू चौकात दिसलेले नाही.
काय सांगताय तुम्ही? बिंदू चौकात रोज बसताय का काय?
अहो राहायलाच इथं आहे, जन्म आमचा इथं, जन्म इथं आमचा.
बर. हा. तरी पण हा.
त्यांची गाडी आहे इथं, त्यांची गाडी आहे इथं, आप्पे बिप्पे ते इटली हे जी गाडी आहे हे आलेच नाही, फिरकलेच नाही.
बर. अच्छा, म्हणजे या पाच वर्षात आलेच नाहीत असं तुम्हाला? अच्छा, फिरकलेच नाहीत.
नाही, हे इथलं सांग
बरं, तुम्ही पण इथलं स्थानिक, काय तुमचं म्हणणं, काय वारं कसं आहे?
वारं शाहू महाराज.
शाहू महाराज. कोणते मुद्दे बघून लोक शाहू महाराजांना मतदान करतील?
तिने पाण्याची एक मेन म्हणजे पाणी, जी घरं आहेत जुने किंवा ती बोर्डिंग आहेत, काय बोर्डिंग आहेत, एक सात आठ बोर्डिंग आहेत, त्या बोर्डिंगला तिने पूर्ण सगळं त्यांची जागा आहे, त्या बोर्डिंगवर तिने सगळं हे केलेलं आहे.
बर. हम्म. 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 बर. बर.
त्या बोर्डिंगचे लोकांचं ते सगळं हे त्यांना मिळणार, शे मिळणार.
बर, त्यामुळे शाहू महाराज.
हां,
संजय मंडलिक का नको?
संजय मंडलिक का नको की संजय मंडलिकला जेव्हा निवडून आणलं तेव्हापासून ते आता ह्या निवडणुकीपर्यंत पाच वर्षे यांनी कुठल्याही भागात किंवा कुठल्याही गल्लीत किंवा कुठल्याही चौकात आलेलं नाही.
बर. हो. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत.
दोन हजार चोवीसपर्यंत आलेच नाही भागात कुठल्या.
बर.
आता तुम्ही नंतर हे झाल्यावर तुम्ही आलाय, आज मतदान आहे म्हणून.
आता पण <clears throat> होय.
पंच पाच वर्ष आले नाहीत.
बर, त्यामुळे संजय मंडलिकांना आणि बरं, आणि महाराजांचा घराण्याचा वारसा आहे, त्यामुळे पण शाहू महाराजांनी भरपूर काम.
नाही नाही नाराज झालेत लोक. वारसा आहे त्यामुळे सगळे आहेत. आणि त्यांचे हां ते शाहू महाराज आहेत, मालोजी राजे आहेत, संभाजी राजे आहेत.
बर,
आणि सगळ्यांनी आहे नाही कुठं तर पुढाकार काय तर झालं, जातीवाद दंगल झाली किंवा काय कुठलं काय दुसरं काय झालं तर ती येतात, लगेच धावून येतात.
लगेच धावून येतात. ओके, तुम
आणि इथल्या इथं आहेत त्यांना बोललं तर ते येतात, आणि दुसरी तशी कोणी येत नाही तिथं.
बर बर
ते राहायला कागलला म्हणले
बर, त्यामुळे
आणि त्यांना ते फोन केलं तर त्यांचं ते not reachable दाखवतात.
बर बर.
असं.
तर या सगळ्या होत्या Kolhapur Loksabha मतदारसंघातल्या लोकांच्या प्रतिक्रिया. आणि इथं अ, सध्या तरी म्हणजे फक्त आम्ही अ, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितला असाल अनेकांच्या, त्याच्यामध्येही तुम्हाला शाहू महाराज दिसलेच असतील, क- प्रत्येकांच्या प्रतिक्रिया असतील शाहू महाराज. पण आत्ता कोल्हापूरमध्ये आल्यावर पण एक गोष्ट कळते, ती म्हणजे की शाहू महाराज का हवेत लोकांना, त्याला जातीय समीकरणही आहेत, धार्मिक समीकरणही आहेत, विकासाचा मुद्दाही आहे, संजय मंडलिक यांच्याबद्दल असलेली नाराजी आहे, अनेक कोल्हापूरकरांचं म्हणणं आहे की ते पाच वर्षात कोल्हापूर शहरात फिरकलेच नाही आहेत, असे अनेक मुद्दे आहेत. बाकी तुमचं म्हणणं काय आहे Kolhapur Loksabha मतदारसंघाबद्दल, तुमचं ॲनालिसिस काय आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा. कदाचित तो या सगळ्यांपेक्षा तुमचं म्हणणं सुद्धा वेगळं असू शकतं. आणि याच्या व्यतिरिक्त कोल्हापूरमध्ये आल्यानंतर आम्ही satej patil, sanjay mandlik, Dhananjay Mahadik यांच्याही मुलाखती घेतलेल्या आहेत, त्याही LagavBatti या यूट्यूब चॅनलवरती आहेत, त्यामुळे त्याही तुम्ही पाहायला विसरू नका. या लोकांच्या प्रतिक्रिया शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.